हे बाय कुठे बसला ती नक्षला पाऊस हवाय, पाऊस होतोय की ते छोटासा कंदील. आजकाल लाईट बॉल येतात, पण लाईट बॉल मजा येत नाही, पण ठीक आहे, आता काय रेडीमेड घेणं योग्य काम आहे. खरंच प्रॉमिस, एकदम म्हणलं की घेऊ ना फटाके. परत रागावलाय, नुसतं रागवत असतो. अरे आंघोळ करून कपडे चेंज करायचे असतात. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. कालचा ब्लॉग तुम्ही पाहिले असेलच. काल जी मी नक्षा जर्सी आणली होती त्याला एवढी आवडली, ती जर्सी घालूनच झोपून गेला तो. रात्रीच झोपून गेला जर्सी घालूनच. 8 वाजून 7 मिनटं झालेत आणि गाडी ऑन टाईम दाखवते. त्याला गाडी भेटली की नाही आज मला डाऊट आहे, आज धावावं लागणार मला तर. यार या वेदरचं काही समजतच नाही आहे. पावसाळ्यानंतर हिवाळा चालू झाला पाहिजे, पण हिवाळा आहे कुठे, थंडी आहे कुठे, फुल कडाकाचं ऊन पडलं आहे. एवढं गरम होतं ना चालता चालता हालत खराब. आता फक्त 10 वाजले तरी पण एवढा ऊन पडतंय. दुपारी 12-1 वाजता जर ऑफिसमधून बाहेर निघतो ना, फुल हालत खराब होते, फुल हालत खराब होते. आणि इकडे गोरेगावमध्ये बघा, जिकडे बघेल तिकडे रस्त्याचं काम, जिकडे बघेल तिकडे रस्त्याचं काम चालू आहे. हे बाय कुठे बसला ती जया उतरेल आज तो सनात कोण डाल नीचे. वांकी तू आज पण हीच जर्सी घातलाय, तू कपडे चेंजच नाही केले, कपडे चेंज नाही केले आई, कपडे चेंज नाही केले काय? एवढं आवडलं तुला जर्सी? अरे आंघोळ करून कपडे चेंज करायचे असतात. आता ठीक होता, आता परत रागावलाय तो ना. त्याला आता फटाके पाहिजेत, फटाके. दिवाळी येते, आजूबाजूला पालघर फटाके फोडत आलेत ना, त्याला फटाके पाहिजेत. त्याला बोललोय मी की आता तर तुझी एक हप्ता आहे फक्त एक्झामसाठी, ते संपल्यावर घेऊ फटाके. खरंच प्रॉमिस, एक्झाम संपले की घेऊ ना फटाके. परत रागावलाय, नुसतं रागवत असतो. आणि पण इथे काहीतरी हिचे सामान काय घेते माहिती नाही, काय घेते, भेटलेत का?
कोणता कलर घेऊ? हा बघ, इथे हा कलर आहे, हा कलर आहे.
लटकन हाच का चांगला वाटतो ना, मॅच होतो ना.
कैसे?
हे घेतलं पण नाही. कशासाठी हे पण साडीच लावला हो, साडी बघा, आणि त्यासोबत हे लावणार लटकन. काय करणार माहिती नाही. हा बाईक आमचा ऐकत नाही, त्याला फटाके पाहिजे आता, फटाके. दिवाळीला अजून एक आठवड्यापेक्षा जास्त आहे ना, आता त्याला फटाके पाहिजेत. आता बघूया तिथे शॉपमध्ये भेटतात का फटाके. कुठे फटाके दाखव, कुठे आहेत बघ, चल कुठे बघू फटाके, दाखव कुठे, कुठे मध्ये इथे ये, कुठे फटाके, ये वाले फटाके बघ, काय पाहिजे तुला,
भैया बघा
कुठे फटाके आहेत बघ.
अब बम दो ऐसे फोड़ने वाला
आपटी बम, आपटी बम नाही चाहिए उसको.
तो कौन सा ये बीडी बम
कैसा बघ, कोणता पाहिजे तुला बघ, काय पाहिजे?
ये वाला चीज है।
पाऊस पाहिजे, हे पाहिजे, पाऊस पाहिजे. पण सूर्य बरोबर पाऊस होतोय. कितने काय तो 70 तो लिखा हुआ है, तो उतना तो नहीं रहेगा, आपको भी पता है.
हे बघ, मी हे बोलतो.
ठीक आहे, चांगले आहेत का ते? बघ ना मग, म्हणजे ब्लब असत ना ना, किती वेळ पेटणार पण ते?
माहिती नाही आता किती आहे.
सेल छोटा आहे का नाही, बडा आहे? हा बघ, छोटा सेल आहे, लहान सेल आहे.
हं?
हे बघ मस्त आहे, दाखवतो. अरे चालू होत नाही, पण ते बघ चालू होत नाही ते.
ओ म्हणजे भाई
हो, ते छोटासा कंदील. आजकाल लाईट बॉल येतात, पण लाईट बॉल मजा येत नाही. पण ठीक आहे, आता काय रेडीमेड घेण्यातच योग्य काम आहे. घरात बसणं करणं ते टाइम नाही एवढा. पण हे बघा मस्त आहे छोटासा. अशी घ्यायचं आहे, चांगलं वाटतं. ठीक आहे, तू घ्यायचं का तुला ते? पाऊस येतोय, पाऊस येतोय कुठे पाऊस? हे बघा नक्षला पाऊस हवाय, पाऊस होतोय, घे. पण आता उद्या फोडायचं सकाळी, उद्या रात्री फोडायचं, आता नाही, आता लेट झाला ना खूप. चल, भेटलं का म्हणा ते? काय आहे, कोणतं पेपर आहे?
कैसे है?
OHP 5-5 रुपये.
कैसे? 5.
रुपये सीट. काय बोलतो? OHP transparent seat.
5.
काय माहिती ते पण ते घेऊन काहीतरी रांगोळी काढणार आहे, आता काय पाहिजे त्याला माहिती नाही. पण ते कसं करणार तू ते? होईल का? खरं खरं असतं की हे बघ, इथे बघतोय काहीतरी प्रोसेस चालली वाटते डोक्यामध्ये अजूनपर्यंत. हे बघा काय काय बघतोय, काय बघतोय तिकडे? काय आवडलं, काय आवडलं,
म्हणजे
काय आवडलं तिकडे? काय बघतोय
काय
तिकडे? काहीतरी बघत होतो तू, काय आवडलं तुला? दाताला हात नको लावू रे.
लोटस.
कोणतं लोटस? नाही नाही नाही, चांगला वाटत नाही लोटस. तुला काय आवडलं खरं बोल?
हे तुला बाप्पा दाखवलेला का?
तुला काय आवडलं? कोणता? ओ मस्त आहे रे बाप्पा, बाप्पा बघा मस्त आहे.
असं बोलतो ते कारमध्ये.
आपल्या गाडीमध्ये लावला आपण तर केदारनाथवरून ते आणलंच आहे, पण ते अजून लावलं नाही आपण पर्यंत. पण हे वा मस्त आहे बाप्पांची मूर्ती. वा, घ्यायची का नक्षी गाडीमध्ये लावला? पण नको, आपण ते आणलंय ना केदारनाथवरून शिवजींची मूर्ती, ती लावू आपण गाडीमध्ये. कुठे लॅम्बोर्गिनी? कुठे? ओ लॅम्बोर्गिनी तुला ते पाहिजे, ती पाहिजे, ती पाहिजे, लॅम्बोर्गिनी पाहिजे. जेव्हा तू स्कूलमध्ये फर्स्ट रँकला येईल ना तेव्हा तुला ती लॅम्बोर्गिनी. कोणती? ही ग्रीन कलरची ना?
ही वाली ना? डन, प्रॉमिस डन. पण त्यासाठी तुला काय काय लागणार आहे?
हा.
त्यासाठी तुला काय काय लागणार आहे? काय काय लागणार आहे? लवकर बोल, काय करावं लागणार आहे?
कधी?
स्टडी. अक्षू, नाव फक्त तुझं आहे, पण इथे आई शॉपिंग करायला लागलाय.
नक्षूचं नाहीच आहे ते माझं आहे.
हां, तुझं आहे माहिती आहे. हे बघा, ही पेपर घेतलं, OST seat, transparency seat आहेत. आणि हा फेविकॉल घेतला एवढा मोठा. नक्ष, तू मस्ती केली ना तर आईचं तोंड चिपकणार याच्याने, कळलं? आणि दुसरं काय, ब्लॅक कलर,
ब्रश. ब्रश देतो.
ब्लॅक कलर सुद्धा घेतलाय नाही. आणि ब्रश तू करणार काय नक्की?
करेल काहीतरी.
काय करणार आहे? ती काहीतरी करायचं विचारात लागलाय, काय ना काय करत असते. हा बोल, कुठे काय काय कोणतं?
तिथे काय आहे बघ, ते बघ.
लबुबू काय वाटलंच ना ते दाखवतो.
लबुबू. लबुबू तुला पाहिजे? लबुबू कशी लबुबू लबुबू ना? तुला कसं माहिती रे ते? तुला कसं माहिती लबुबू?
और एक मार्कर.
कार्टून मध्ये, फोन मध्ये? हा, लबा फोन मध्ये सर्व बघतो ना.
परमनंट मार्कर वेगळे असतात ना?
हा,
परमनंट मला
प्रमाण मारत होते.
दाखवा मग कोणता आहे.
किंवा गाडी जी आपली आता आहे ती टर्न मारून घेतो आताच, कारण की हा येतात बाबा, येतात येतात. कारण की इथे मग ती एक गाडी येते शेवपुरीवाल्याची, मग गाडी टर्न मारायला बसत नाही, मग डायरेक्टली रिव्हर्स घेऊन जावं लागतं. म्हणून उद्या सकाळी 7 वाजता गाडी जाणार आहे, त्याच्या आधीच ही गाडी आता टर्न मारून ठेवतोय, म्हणजे जेणेकरून उद्या सकाळी 7 वाजता ते येतील, मग डायरेक्ट चावी देईल. आणि ते हा गाडी टर्न करतो फक्त, टर्न दुसरं ना, गाडी टर्न मारून ठेवतो असं.
गाडी येणार आहे. म्हणजे
उद्या सकाळी गाडी जाणार आहे रेंटवर, त्यामुळे आताच टर्न मारून ठेवतो गाडी असं.
म्हणजे तुम्ही परत येईल.
हा नाही, इकडेच टर्न मारतो, इकडेच टर्न मारतोय. गाडी एकदा चेक करून घेतो आपण प्रॉपर. पंक्चर तर नाही ना? तिकडे बिल्डिंगमध्ये कोण ना कोण पंक्चर करत असते गाडी असं वाटते मला तरी. नाही, व्यवस्थित टायर आहेत. तर पंडूची वाट बघूयात, पंडू आता वरतून चावी फेकेल, चावी घेऊयात आणि फक्त गाडी टर्न मारून ठेवून देऊया तिकडेच. सोडण्यास चावी फेकणार आहे मग तिकडे मला, सॉरी लॉक केले मी, अनलॉक. चलो गाडी काढूयात आपण आणि पुन्हा लावून ठेवूयात, फक्त रिव्हर्स करून ठेवूयात. गाडी पार्क केली मी आता व्यवस्थितपणे स्ट्रेट. म्हणजे सकाळी 7 वाजता तो मुलगा गाडी घ्यायला येईल तर त्याला डायरेक्ट चावी देऊन तो निघून जाईल, कारण की रिव्हर्सला इझिली सर्वांना इथनं घराबाहेर गेटच्या बाहेर काढता येत नाही, पूर्ण लास्टपर्यंत रिव्हर्स घेऊन जावं लागतं. आणि रोड खूप आमची गेटची एंट्री आहे ना खूप छोटी आहे, तर कोण ना कोण ठोकवायचे चान्सेस असतात, म्हणून आधीच मी रिव्हर्स मारून टर्न मारून ठेवून दिलाय गाडी. आता भूक लागली खूप, टाईम झाला आता 10:30 वाजलेत, तरी पण मला घरी पोचता पोचता 10:30 वाजलेत. आता मस्त जेवतोय, कोणी काय केलं बघूयात त्याला तर, आणि मस्त जेवून घेतोय, भूक लागली भरपूर जास्त. तू ते कसले स्टोन आहेत, दगड आहेत आपटी बमचे, मग तू काढलं ते?
आपली बघ. अरे काढला नाही, पुढून पुढून घेतलं.
अरे रे रे वा, याने वा आपटी बमचे दगड गोळा केलेत. ते फुटल्यावर ते लहान लहान स्टोन बाहेर निघतात ना, त्याने ते गोळा केलेत. का गोळा केले पण तू ते?
पेपरवर आपते बघ.
मग तू बनवलं ऑप्टिमम? वा, म्हणून काय जेवण केलंय मस्त बघा. भात, पापलेट फ्राय, चपाती आहेत आणि बोंबील नाही, पापलेटची भाजी आहे.
आणि बोंबील. बोंबील.
ओ हो हो हो, मजा आहे.
बोंबील आहे. बोंबील आहे.
बोंबील नाही, बोंबील फ्राय केलाय? नाही नाही, बोंबील फ्राय नाही केलं.
हा, बोंबील आहे.
पापलेट फ्राय, भात, चपाती आणि पापलेटची भाजी. वा, मजाच मजा.
अरे आई, लॅपटॉप आण.
अरे आई, लॅपटॉप कशाला? असंच जेव ना
अरे लॅपटॉप रात्री झालाय.
मग. रात्री जेव असंच असं असतं.
रात्री लॅपटॉप बघायचं. आ, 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 आ.